नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये काळा साप आला तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला अनेक स्वप्न पडत असतात आणि काही स्वप्न हे अतिशय सूचक असतात. भविष्यातील घडणाऱ्या ज्या घटना असतात त्याचे संकेत आपल्याला स्वप्नांद्वारेच मिळत असतात. फक्त त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. अनेकांना पडणारे एक महत्त्वाचे स्वप्न म्हणजे काळा साप दिसणे. black snake स्वप्नात दिसल्यास कोणते स संकेत मिळतात हे आपण आज बघणार आहोत. काळा साप कोणत्या परिस्थितीमध्ये आणि अवस्थेमध्ये दिसला यावरून आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळत असतात. त्यापूर्वी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे साप स्वप्नात येण्याची प्रमुख तीन कारणे असतात. पहिलं कारण म्हणजे आपल्याला कोणी शत्रू निर्माण झाले किंवा कोणी आपली बदनामी किंवा दुष्प्रचार करत असेल तर तेव्हा असे स्वप्न पडते. दुसरे कारण म्हणजे तुम्ही भगवान भोलेला खूप मानत असाल आणि आपली खूप श्रद्धा असेल तेव्हा तुम्हाला साप स्वप्नात दर्शन देतो. आणि तिसरे कारण आपल्या लैंगिक किंवा अतृप्त अशा भावनांशी संबंधित असते, त्यावेळी आपल्याला स्वप्नात सापाचे दर्शन घडत असते. स्वप्नामध्ये तुम्ही एखाद्या मंदिरात आहात आणि तुम्हाला काळा साप दिसला तर हे शुभ संकेत असून भगवान शंकराची आपल्यावर कृपा आहे. धनप्राप्तीचे संकेत देणारे हे स्वप्न आहे. मंदिरात काळा साप पिंडीवर फणा काढून बसलेला दिसला तर हे सुद्धा शुभ संकेत आहेत. आध्यात्मिक व्यक्तीला अतिशय शुभ आहे. इतरांना काळा साप दिसला तर कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी सावधगिरी पाळ बाळगावी असे स्वप्न आहे. तर विवाह इच्छुक व्यक्तीला चांगला जोडीदार मिळेल असे संकेत असतात. काळा साप घरात दिसला तर अडचणी किंवा संकट येण्याचे संकेत असतात. अशावेळी कोणताही व्यवहार करताना काळजी घेतली पाहिजे. आर्थिक व्यवहारात फसवणूक होण्याचे संकेत असल्यामुळे पुरुषांनी विरोधकांपासून चार हात दूर राहावे. एखाद्या स्त्रीला घरात काळा साप दिसला तर कोणीतरी वाईट हेतूने पाठलाग करत आहेत असे संकेत असतात. काळा साप रस्त्याने जाताना आडवा गेल्याचे स्वप्नामध्ये जर दिसले तर एखाद्या कामात कोणीतरी अडथळा आणेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये काळा साप तुमच्याकडे बघून बिळात पळून गेला तर तुमच्यावरील येणारे संकट टळेल असे संकेत असतात. साप बिळातून बाहेर पडताना दिसला तर शत्रू निर्माण होणे आणि साप बिळात जाताना दिसणे म्हणजे शत्रुत्व कमी झाल्याचे संकेत असतात. तुम्ही सापाला पकडत आहात हे स्वप्न शुभ आहे. कधीकधी लैंगिक भावना दाबल्या गेल्या असल्यास सापाला पकडण्याचे स्वप्न असते पडते. स्वप्नामध्ये काळा साप पाण्यामध्ये दिसला तर धनप्राप्तीचे योग मानले जातात. काळा साप तुमचा पाठलाग करताना दिसला तर तुमच्या कार्यात अडथळे येणे किंवा कोणीतरी शत्रू निर्माण झाला आहे असा अर्थ होतो. काळा साप तुमच्या अंगावर किंवा खांद्यावर बसलेला दिसल्यास हे शुभ संकेत असून तुमच्यावर भगवान शंकराची भगवान शंकराची कृपा आहे असे समजावे.
काळा साप तुम्हाला एखाद्या झाडावर बसलेला दिसला तर हे शुभ संकेत असतात आणि साप भक्ष्य पकडताना दिसला किंवा जर काळा साप जर तुम्हाला चावला आणि त्यामुळे तुमचा मृत्यू झालेले तुम्ही स्वप्नात पाहिलं तर तुमचं तुमचं जे आयुष्य आहे ते वाढल्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही सापाचा खेळ बघितला असेल किंवा खेळ बघताना तुम्ही दिसत असाल तर तुमचं जे जुने मित्र असतात ते किंवा जे दुरावलेले असतील ते तुम्हाला परत येतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये अनेक काळे साप दिसले तर हे अशुभ स्वप्न असून संकटांची ही पूर्वसूचना असते. स्वप्नात काळा साप प्रणय क्रीडा करताना दिसला किंवा सापाची जोडी दिसल्यास घरात वादविवाद किंवा संशयाचे वातावरण निर्माण होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये काळ्या सापाची अनेक पिल्ले दिसल्यास किमान आठ दिवस कोणाशीही वादविवाद करू नये, शत्रू निर्माण होण्याचे संकेत आहेत. स्वप्नात वारंवार साप दिसत असेल किंवा काळा साप दिसला असेल तर आध्यात्मिक व भोलेचे भक्त असणाऱ्यांना अतिशय शुभ संकेत असतात. त्यांना धनप्राप्ती किंवा इतर काही लाभ किंवा नवीन काही घटना घडामोडी घडतील असे संकेत असतात. काळा साप दिसणं म्हणजे शत्रू निर्माण होण्याचे देखील संकेत असतात. तर लैंगिक भावना उफाळल्या असतील तरी असे स्वप्न हे तरुण मंडळींना दिसत असतात. तर मंडळी, हे होते काळा साप स्वप्नात दिसण्याचे संकेत. आपल्यालाही जर काही असे अनुभव आले असतील, आपल्याही स्वप्नामध्ये जर आपण काळा साप बघितला असेल आणि त्याच्यामधून जर तुम्हाला काही घटना घडल्या असतील तर अशा गोष्टी नक्की आम्हाला शेअर करा. आणि हा काळा साप या विषयावरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.